सत्यासाठी आमची धडपड, MAHARASTRA NAD NEWS MARATHI.
वाचणार नाही, पण या परिसरात कशाची कमी आहे हे एवढंच आजच्या प्रसंगी मी सांगतो. हिवरखेडला पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन हे आणि त्या दृष्टीनं हे शेगाव आणि हे रिझर्वेशन काढण्याची गरज आहे. आपण पाचशे करोड रुपये विजेसाठी दिले, दोन अडीचशे करोड रुपये रोड एकाच रोडसाठी दिले, हे मी पाडा वाचणार नाही, पण त्या ऑफिसर लोकांचे हाल आहेत तिथं पावसाळ्यात. म्हणून हे तिन्ही पोलीस स्टेशनची मी या विभागाचा जनप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला, आमचं चिपी धरण होते, म्हणजे एक चिपी धरण झालं, त्याच्यानंतर एक शहापूर झालं, एक पणस शहापूर झालं आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाची तुम्ही पाईपलाईन सुद्धा मंजूर केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या पूर्ण शेतीपर्यंत ते पिण्या जसं पिण्याचं पाणी पाईपलाईन येते तसंच किती किती या परिसराला आशीर्वाद दिले आणि त्या दृष्टीनं एक हजार कोटी रुपयाचे काम आदरणीय देवेंद्रजीनं केलेले. वीस चोवीस तास द्यायचं काम हे पाचशे करोड रुपये हे देवेंद्रजीनं दिले. म्हणजे अशी मोठी मोठी कामं भाऊ आपण दिली. आज चोवीस तास वीज हे माझ्याकडे आहे आणि त्या दृष्टीनं सोलरवर पाचशे एकर जमीन हे एक लाखचे घेऊन आज सर्व इकडे सोलरचं काम सुरू आहे. अर्ध काम झालं आहे, अर्ध काम या दोन चार महिन्यात होऊन जाईल. म्हणजे इतक्या शेतकऱ्यांना दिलासा दिला की वीज चोवीस तास, पाण्याचा भरपूर साठा. पाण्याची चणचण अशी आहे की हे इथं वान धरण आहे भाऊ, वान धरणावर आधी जळगावला पाणी गेलं ते ठीक आहे, जे गेलं ते ठीक आहे. अजूनही आता शेगावला पाणी मागितलं, तिकडे नितीन देशमुखांनी बाळापूरला मागितलं, तर इथचा शेतकरी पाण्यापासून शेतीच्या वंचित आहे. त्यांची लाखो हेक्टर जमीन या धरणाच्या व्यवस्थापनात गेलेली आहे, पण त्यांचा लाभ त्यांना मिळत नाही. त्यांना उद्या भविष्य काळात लाभ मिळाला पाहिजे अशा दृष्टीनं आपण याचं रिझर्वेशन रद्द करावं ही मागणी या सर्व वासियांमधून मागणी तुमच्याकडे आहे. रणधीर भाऊंना रिझर्वेशन काढलं, अकोल्याचं रिझर्वेशन त्याच्यात होतं, पण त्यांनी काढलं ते, त्यांनी मोठेपणा दाखवला आणि त्या दृष्टीनं हे शेगाव आणि हे रिझर्वेशन काढण्याची गरज आहे. आपण पाचशे करोड रुपये विजेसाठी दिले, दोन अडीचशे करोड रुपये रोड एकाच रोडसाठी दिले. हे मी पाडा वाचणार नाही, पण या परिसरात कशाची कमी आहे हे एवढंच आजच्या प्रसंगी मी सांगतो. हिवरखेडला पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशन हे ब्रिटिश गव्हर्नमेंटपासून आहे आणि ब्रिटिश गव्हर्नमेंटची इमारत आज मोडकळीस आली. पावसाळ्यात अक्षरशः ते मेन कापड टाकतात आणि तिथं कारभार करतात. म्हणून आपण आता गृहमंत्री आहे म्हणजे अजून दुधात साखर आहे आणि त्या दृष्टीनं इथं चांगल्या सुस्थितीत कर्मचाऱ्यांच्या वसाहतीसहित आपल्याला इथं पोलीस स्टेशनची इमारत उभी करायची गरज आहे. त्याचं पत्र सुद्धा मी दिलेलं आहे, ते प्रशासनाकडे आलेलंही आहे, पण अजून ते काही मंजूर झालं नाही. आणि त्या दृष्टीनं हिवरखेड झालं, त्याच्यानंतर अकोट इंग्रजांच्या काळचं पोलीस स्टेशन आहे, पण त्याची दखल कोणा घेतली नाही. आणि अकोटचं पोलीस स्टेशन आणि अकोट ग्रामीण अक्षरशः म्हणजे त्या ऑफिसर लोकांचे हाल आहेत तिथं पावसाळ्यात. म्हणून हे तिन्ही पोलीस स्टेशनची मी या विभागाचा जनप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला मागणी करतो आणि त्या दृष्टीनं तुम्ही ती मागणी अक्षरशः मान्य सुद्धा केलेली आहे. आणि आपण एवढ्यावरच थांबलो नाही, तर आपण या भागामध्ये अठ्ठेचाळीस इथं आदिवासी पट्टा खूप आहे भाऊ. हा उत्तरेकडे सर्व पहाड आहे आणि आदिवासी लोक आपल्याला अटॅच आहेत आणि त्या दृष्टीनं त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था एकलव्य शिक्षण एकलव्य या सुविधेच्या दृष्टिकोनातून ती म्हणजे शाळा झाली पाहिजे असं मला वाटते. त्या शाळेला का की धारणीला आहे हा, आणि या पट्ट्यात मग शाळाच नाही आहे आणि त्या दृष्टीनं ती कधी झाली हा. आणि आदिवासी जे लोक आहेत, ज्या संस्था आहेत, त्यांची सुद्धा मागणी मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे इंग्लिश मीडियमचं आपण नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर ती शाळा काढायची आहे आणि त्या दृष्टीनं आपण हे काम करायचं. आदिवासीसाठी समाजासाठी क्रांती सूर्य बिरसा मुंडा यांच्या नावानं एक भव्य सांस्कृतिक भवन याची मागणी मी आपल्याला करतो आहे आणि त्या दृष्टीनं ते सुद्धा करायचं आहे. आणि तुम्ही पा सहा वर्षाच्या आधी या पुनर्वसित लोकांना वर्षाभर मिटिंग घेऊन प्रत्येकांना एक एकर जमीन देण्याची संकल्पना तुम्ही मांडली होती, पण अजूनही प्रशासनानं ते जागा आपल्या शेती दिलेली नाही. म्हणून माननीय कलेक्टरांना सक्त आदेश द्यावे की ते जमीन लवकरात लवकर वाटप करावी. जमीन अवेलेबल आहे आणि त्या दृष्टीनं ते काम करावं. आदिवासी ग्रामीण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून चिपी धरण आहे. चिपी धरण मंजूर झालं, त्याचे टेंडर झाले, पण फॉरेस्टच्या विभागाकडून थोडी अडचण झाली आणि ती परवानगी कधी मिळवून दिली तर आमचं चिपी धरण होते. म्हणजे एक चिपी धरण झालं, त्याच्यानंतर एक शहापूर झालं, एक पणस शहापूर झालं आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाची तुम्ही पाईपलाईन सुद्धा मंजूर केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या पूर्ण शेतीपर्यंत ते पिण्या जसं पिण्याचं पाणी पाईपलाईन येते तसंच धरणाचं पाणी हे शेतीपर्यंत हे जाणार आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला हे संपूर्ण कामं करायचे आहेत. आता निवेदन वेळ कमी आहे, आपल्याला पुढे सभेला जायचं आहे. निवेदनाच्या रूपानं मी आपल्याला हे सर्व कामं देईल. एवढंच आल्याबद्दल पुन्हा आपलं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर एक महत्त्वाची सूचना. हिवरखेड तेल्हारा अकोट येथील जाहीरनामाचे विमोचन आज माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. तरी टाळ्या वाजून आपण या क्षणाचे साक्षीदार आहोत याची ग्वाही द्या. टाळ्या वाजून या जाहीरनाम्याचं जे या ठिकाणी सरांनी विमोचन केलेले आहे, हिवरखेड तेल्हारा अकोट येथील हा जाहीरनामा आहे, याचे विमोचन माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडण्यात आलेला आहे. हो हो, शांत शांत, सगळ्यांना या ठिकाणी संधी मिळेल बोलण्याची. त्याआधी आपण आज सभेमध्ये जे आवश्यक आहे ते पार पाडूया. पेन्शनर टीचर्स फोरम जिल्हा अकोला, अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी म्हाताऱ्या शिक्षकांद्वारे मुख्यमंत्री सहायता निधीकरिता तब्बल एक लाख रुपयांचा चेक प्रदान करण्यात येत आहे.
सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.
सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.